आजची भीमा कोरेगावची जी इयरिंग होती ती झाली ती इयरिंग याच्यासाठी होती की आम्ही एक अर्ज दिला होता की महाराष्ट्राचे माझे मुख्यमंत्री शरद पवार यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांना एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्राची असणारी माहिती ही सकाळमध्ये आली होती त्याची कटिंगही आम्ही जोडून दिली होती आणि त्याच्यामुळे बोलवायचं की न बोलवायचं हा असणारा विषय होता आज असं ठरलं आहे की <coughs> कमिशन पुढे सगळ्याच बाजू आल्या पाहिजेत आणि म्हणून आम्ही असणारा प्रोडक्शन ऑफ डॉक्युमेंट सी पी सी पी सीचा अंडर प्रोव्हिजन जे आहे त्याच्या खाली असणारा ॲप्लिकेशन करणार आहोत आणि शरद पवारांना असणारं कमिशनचं एक पत्र जाईल की त्यांच्याकडे ते जर डॉक्युमेंट असेल तर त्यांनी ते प्रोड्यूस करावं हो। तारीखसुद्धा कमिशनच त्यांना देईल आणि आम्ही असणारा अपेक्षा बाळगतोय की कमिशनसमोर हे, पत्रा आले नंतर। कमिशन कमिशन हे पत्र आल्यानंतर सगळ्याच बाजू कमिशन पुढे असतील आणि मग कमिशनला स्वतःचं रेकमेंडेशन करणं हे सोपं जाईल असं मी त्या ठिकाणी मानतो आहे त्याच्यामुळे आमची जी बाजू होती की स शरद पवारांचं पत्र जे आहे ते रेकॉर्डवरती आणलं पाहिजे त्यांचं म्हणणंसुद्धा त्याच्यावरती ऐकून घेतलं पाहिजे ते असताना कोर्टाने आज ग्राह्य म्हणजे कमिशननी ग्राह्य धरलं आणि त्या पद्धतीने कारवाई आता होणार समोर यावं की पवारांनी समोर पत्र घेऊन नाही त्या आता तो त्यांच्यावरती आहे ते पत्र पाह देतात एकतर पहिल्यांदा त्यांच्याकडे काय आहे ते असणार कर हे, हे करतील का वर्तमान पत्राच्या बातमीवरनं आम्ही असणार ते हे केलं होतं आणि सकाळमध्ये आलेल्या बातमीवरनं आम्ही केलं होतं आता पत्र आहे तर ते प्रोड्यूस करतील काय नक्की या पत्रामध्ये होतं की तुम्हाला कमिशन समोर मांडावं लागलं हे पत्र त्यांनी दिलं तर तपासामध्ये काय बदल होतील किंवा काय नाही तपासामध्ये तपासामध्ये काहीच बदल होणार नाही पण कमिशन समोर सगळीच बाजू आली पाहिजे आणि आ... मग कमिशन त्याच्यावरती रेकमेंड करू शकत शरद पवारांच्या पत्रामध्ये सकाळमधल्या आलेल्या बातमीमधली न्यूज अशी होती की ती दंगल घडून आणलेली दंगल आहे त्यांच्या न्यूज मध्ये जे आहे थी पत्र तेनी ठाक दिले आसे ते पत्र त्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना दिले असं त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे ते साधारणतः पुढची तारीख कधी असेल किंवा तीस तारखेची तीस तारखेच तो आज उद्या एक दोन दिवसामध्ये जाईल त्यांना त्या कमिशनच्या पत्रामध्ये शरद पवारांनी जे पत्र उद्धव ठाकरे कॉपी त्याची कॉपी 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 प्रोड्यूस करायला सांगणार आहेत एक महत्वाचा प्रश्न आहे जम्मू काश्मीरच्या पुण्यामध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पुण्यातले दोन पर्यटक हो अत्यंत अत्यंत दुःखद घटना आहे माहिती आम्ही घेतोय संध्याकाळी मी त्याच्यावरती स्टेटमेंट करणार आहे आशा पद्धति थैंक यू थैंक यू थैंक यू चला संध्या करना रहे हाँ Sir, हाँ आज जो है कमीशन के सामने सुनवाई हुई सुनवाई का एक मुद्दा था कि सकार न्यूज़पेपर जो है उसमें एक खबर आई थी कि शरद पवार ने उस वक्त के जो मुख्यमंत्री है उद्धव ठाकरे इनको एक लेटर लिखा था और एस आई टी मार्फ़त इसकी जांच करने की मांग उन्होंने की थी और उसमें ऐसा भी न्यूज़ में सजेशन है कि ये किन लोगों ने किया है ऐसे जानकारी उनके पास है तो कमीशन को हमने कहा कि सब तथ्य कमीशन के पास आने चाहिए अभी तक ये लेटर का जिक्र नहीं हुआ है इसलिए कमीशन ने शरद पवार जी को समन्स भेजना चाहिए प्रोडक्शन का समन्स भेजना चाहिए और वो लेटर जो है उनके पास से मांगना चाहिए ऐसी मांग हम लोग ने की है कमीशन ने इसको मांग लिया है एक दो दिन में जो है आज या कल शरद पवार के पास वो लेटर प्रोड्यूस करने का समन्स हमदस जो है वो चले जाएगा और तीस तारीख की मेरे तीस तारीख जो टेंटेटिव uh, ये है तीस तारीख को फाइनलाइज किया है कि वो लेटर है या नहीं है उसकी एक है कहते लो तो लोकेशन पार्क सहां थैंक यू